अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार aamsha padvi यांच्यासह त्यांचा मुलगा, मुलगी आणि इतर शंभर जणांविरोधात पंचायत समिती सदस्याने दिलेल्या फिर्यादीवरून घरात घुसून मारहाणीसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी सकाळी दहा ते अकरा वाजेदरम्यान सोरापाडा, तालुका अक्कलकुवा येथे झालेल्या मारहाणीच्या घटनेत चार जण जबर जखमी झाले आहेत. या संदर्भात प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की याबाबत अक्कलकुवा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. आपण या घटनेचा तपास संबंधित अधिकाऱ्यांकडे सोपवला आहे. तसेच आमदार aamsha padvi यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
मला भरतसिंग वळवी बोलते. मी राहणार कुंटामोवडीची आहे, पण सदर मी राहत राहत्या घरी इथं सोरापाडा अक्कलकुव्याला राहते. तर मला आमशापूर आमशा फुलजी पाडवी हे आमदार पदावरती असताना हे आमदार साहेब मला केस धरून व माझ्या हातापायाला, माझ्या छातीवरती असे बुक्क्या बुक्क्याने, लाताने असं मला मारहाण केली आणि मला असा माझा विनयभंग केला आहे त्याने. ते एकीकडे म्हणतात मी लाडकी बाईचा मी लाडकी बाईचा अध्यक्ष आहे आ आणि लाडकी बहिणीचा अध्यक्ष हा कुठल्या न्याय आहे याला समजावून घाला. माझ्या या विषयावरती माझ्या मला काहीतरी न्याय द्या.